अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज संस्थानचे कामकाज व दिनचर्या हे अत्यंत सेवाभावी वृत्तीने चालत असून मंदिरातील सर्व व्यवस्था देखील अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक भाविकाप्रमाणे आपणासही स्वामींचे आशीर्वाद व मानसिक समाधान लाभले आहे. वटवृक्ष मंदिरातील प्रसन्नता अत्यंत मौलिक असून मनाला समाधान देणारे असल्याचे मनोगत वरिष्ठ भारतीय पोलीस सेवा I P S अधिकारी तथा मुंबईचे पोलीस महानिरीक्षक I G P T Vikram यांनी व्यक्त केले. ते नुकतेच सहकुटुंब स्वामींच्या दर्शनाकरिता आले असता बोलत होते. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने टी विक्रम यांचा व या प्रसंगी उपस्थित पुण्यातील D Y S P Vineet Gupta, Sachin Kashid, inspector Neeraj, A P I Bagav इत्यादींचा समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी श्रींचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. या प्रसंगी टी विक्रम बोलत होते. यावेळी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, शिवशरण अचलेर, श्रीशैल गवंडी, सागर गोंडाळ, चित्तरंजन अगरथडे, प्रसाद सोनार, गिरीश पवार, नागनाथ गुंजले, सचिन हुन्नरे, सचिन हन्नुरे, मनोज जाधव इत्यादी जण उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.